कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दिवाळीचा सण जवळ आलाय आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात त्याची तयारी मोठ्या उत्साहात सुरू आहे. इथे नरकासूर बनवण्याची अनोखी परंपरा मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. सिंधुदुर्गाच्या दिवाळीत केवळ फटाक्यांची आतषबाजी आणि फराळ नाही, तर नरकासूर दहनाचा पारंपरिक विधी देखील तेवढाच महत्त्वाचा असतो. लहानांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सर्वच जण नरकासूर बनवण्याच्या कामात पूर्णपणे रमलेत. ठिकठिकाणी भव्य नरकासूर साकारले जातात, जे कला प्रदर्शन आणि स्पर्धेचं रूप घेतात. विशेषतः सावंतवाडी आणि कुडाळमध्ये तर सर्वात मोठ्या नरकासूर स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. यात बच्चे कंपनी देखील उत्स्फूर्तपणे सहभागी झाली आहे. यंदाच्या नरकासुरांमध्ये एक वेगळेपण पाहायला मिळत आहे. हे नरकासूर केवळ भव्य नाहीत, तर त्यातून पर्यावरणपूरकतेचा संदेश देखील दिला जातो आहे आणि अनेक सामाजिक विचारांना कलात्मक पद्धतीने सादर केलं जात आहे. ही स्पर्धा केवळ विजेतेपदाची नसून परंपरेचा जागर आणि कलागुणांना वाव देणारी ठरत आहे. सिंधुदुर्गची ही नरकासूर परंपरा खऱ्या अर्थानं दिवाळीचा आनंद द्विगुणित करते आहे.
वर्ष आहे आमचं हे स्पर्धेत भाग घेताना आणि सिंधुदुर्गात सर्वात जास्त सावंतवाडीमध्ये मोठी स्पर्धा भरवली जाते आणि आजच्या स्पर्धेत आम्ही प्रथम येऊ अशीच आमची आशा असेल. Thank you. 25 ते 20 जण असतो आणि ऑलमोस्ट एक महिना तरी काम करतो. 15-20 हजार रुपये. हो, दिवस रात्र आम्ही बनवत असतो इथे आणि काही जण आहेत जी जास्त तर मोठी आहेत, ती रात्रभर तर असतातच आणि सकाळची पण असतात. मी आत्ता इयत्ता सातवीत आहे आणि मी ते मोठ्यांना चिकी विकी लावायचं आणि त्यांना मदत, छोटीफार मदत करण्यात हा माझा सहभाग आहे.